Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ गावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला. सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने यांना आदर्श सरपंच पुरस्काराने अहिल्यानगर या ठिकाणी सन्मानित केलं गेलंय. सरपंच सेवा संघाच्या वतीनं विविध घटकातील आदर्श व्यक्तींना अहिल्यानगर येथे पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. यावेळी धांदरफळ गावच्या सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने यांना पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे यांच्या हस्ते आदर्श सरपंच या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यादवराव पावसे होते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आदर्श सरपंच भास्करराव पेरे, बाबासाहेब पावसे, हरिभक्तपरायण जयश्रीताई तिकांडे यांची उपस्थिती होती. बाळासाहेब देशमाने, भाऊसाहेब डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली धांदरफळ गावात विकासाची गंगा निर्माण करण्याचं काम गावच्या लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने यांनी केलंय. गावच्या लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने यांनी अल्पावधीतच आपल्या गावात अनेक विकास कामं, विविध योजना, विविध उपक्रम, विविध गाव विकासाच्या स्पर्धा, महिला हक्क या सर्व सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटन क्षेत्रामध्ये तसेच नागरिक सुविधेत उल्लेखनीय काम करून आपल्या धांदरफळ बुद्रुक गावाला आदर्श गाव बनवण्यासाठी सरपंच म्हणून उल्लेखनीय काम केलंय. या कार्याची दखल घेऊन सरपंच सेवा संघाच्या वतीनं आदर्श सरपंच हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना प्रदान केला गेला.
सरपंचांचा सहभाग आणि त्यांचा तालुक्यातून बरंच सांगितलं की भरपूर जणांचे फोन येत होते, तरी पण त्यांनी ज्यांचं निवडक काम आहे त्यांच्याच स स सत्कार ठेवलेला आहे आणि ती खूप चांगली गोष्ट आहे. तर मी एवढंच सांगू शकते की आमचे माझं नाव उज्ज्वला नवनाथ देशमाने, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून आमच्या जिल्ह्यातून माझी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देते. आणि खरं तर सरपंच म्हणजे गावचा विकास, गावचा विकास जरी झाला तरी त्याच्या पाठीमागे पाठिंबा हा पण महत्त्वाचा असतो. गावामध्ये सर्वच लोक असतात, स- सर्वांचा पाठिंबा असणं ही महत्त्वाचं असतं, तरच आपल्याला विकास करता येतो आणि विकास ही न थांबणारी गोष्ट आहे. तर आमच्या गावामध्ये आम्ही गेले सात ते आठ वर्षापासून सतत मार्गदर्शक असतील आमचे अ, सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक आणि आमच्या गावचे मार्गदर्शक देशमाने साहेब असतील, सर्वांच्याच याच्यातून आम्ही डेरे साहेब असतील तर मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. वेळोवेळी महिन्याच्या महिन्याला कार्यक्रम घेऊ, तो कोणताही असो, आपला कोणताही व्यक्ती असो किंवा काही असो, अ, ला- वृक्ष लागवड असो. आम्ही मागच्या वर्षी आमच्या का गावामध्ये कारमाळा म्हणून डोंगर आहे, तिथं आम्ही वीस हजार झाडं लावलेली आहेत. तर या पद्धतीने आम्ही वेळोवेळी अ, जे कार्यक्रम असतील गावामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने स्वदेश महिला मंचा वतीने किंवा आमचे सरपंच, गावातील सर्व सदस्य वगैरे सर्वांच्या मते आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. त्यासाठी आम्ही विविध अ, अ, कार्यक्रम करून आणि प्रोत्साहन देत असतो. आणि मला माझ्या गावातील तसेच सर्व सर्व थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने आम्ही हे काम व्यवस्थित करत असतो. आणि आज हा सन्मान आमचा केला त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
बांधावं काहीतरी करू. मी इकून तिकून पैसे आणून मंदिर बांधलं. मग ती मूर्ती मध्ये होती. गोटराम बाबा म्हणून आमच्याकडे एक चांगले महाराज दैवत होते, त्यांना विचारलं हे काय करू, म्हणे ही मूर्ती भंगली, तिला गंगात न्या नाही तर बाजूला काढा, दुसरी चांगली मूर्ती आणा. आणली, मोठं मंदिर केलं, पाठीमागे ती मूर्ती बसली नवी, आणि मधली काढायची तर गावातले काही टग्गे काढून द्यायचे, तिला हात नाही लावायचा. आता काय करावं पाहिजे? एक वर्ष गेलं ती मूर्ती तिथं, एक इथं आणि एक तिथं, सवतीसारखं भांडण. आणि ते मंदिर चांगलं दिसेना ना, कोणी इथं पाणी टाकायचं, कोणी तिथं पाणी टाकायचं, सगळं मंदिर बनलं. काय करावं? माई शपथ, माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, ही घटना सत्य आहे. मला जीवच लागेना. दसऱ्याच्या दिवशी आमची मूर्ती स्थापना होती, तुम्हाला मी आत्ता नाही म्हणलो दसऱ्याला. मग दुसऱ्या दसऱ्याला मी काय केलं, फक्त तीनशे रुपये खर्च केले. काका माई शपथ, तीन दारुडे पकडले, त्याला शंभर शंभर रुपयाची, हे कीर्तनकाराचं काम नाही. तिघाला दारू पाजली शंभर शंभर. म्हणलं ह्यो मारुती रातची बारा वाजता मागं नाही नेला, म्हणलं तुम्ही काय काळजी करू, नेला. काय ना, रात्री बारा वाजता उचलला, मागं ठेवला, आंघोळी केल्या, तिथे प्लास्टर करून घेतलं. सकाळी लोक आले, मारुती मागं गेला, मारुती मागं कसा गेला, कसा गेला, कोणतरी आणा, कोणतरी कोण आणतं त्याला पुढं. <laughs> आपला हेतू म्हणजे जे गोपाळाकून मावळ्याकून श्रीकृष्णाला सुदाम्याकून लंगड्या पांगड्याकून जे काम केलं आणि देश सेवा केली. मला हे सांगायचं तुम्हाला की गावातला कोणताही माणूस तुमच्या कामाला येऊ शकतो, तुम्हाला पारख पाहिजे त्याची.
नुसता रागराग करून किंवा त्याच्याकडे वाईट नजरेनं पाहून ह्यो असाच आहे, त्यो तसाच आहे, त्यो त्या गटाचा आहे, त्यो माझे सरपंचाचा भाऊ आहे, वाईट नाही आहे. तुम्ही पारखा, त्याच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं ते तुम्ही ठरवा. तुमची बुद्धीचा कस लावा. गावातला प्रत्येक माणूस तुमच्या बाजूने येऊ शकतो. हा तुम्ही हातानं दूर लोटला तर त्याला पर्याय नाही, तो दूरच जाईल. म्हणून त्याला कोणत्या मार्गाने जवळ करायचे हे तुम्ही ठरवा आणि आपल्या गावचा चांगला विकास करा. बराच वेळ झाला तुम्ही सगळे बसलेले आहेत. मी मलाच थोडा उशीर झाला होता. मी तुमची सरपंच सेवा संघाची, आदरणीय लोकांची, महाराजांची माफी मागतो. मला पण मी काय मुद्दाम नाही झालं, माझ्या ड्रायव्हरची काहीतरी गडबड झाली त्याच्यामुळे उशीर झाला. आपल्या सगळ्यांची माफी मागतो. असंच संघटनेत काम करत राहा. या संघटनेची वृद्धिंगती चांगली वृद्धी हो. ती काय म्हणते ना, युवलेसे रोप रावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. सात वर्षाचे हे रोपटं आहे, भविष्यात चांगलं मोठ्या वड्यासारखं हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
सरपंच उज्ज्वला देशमाने यांच्याबरोबर पुरस्कार स्वीकारण्यासाठी गावातील स्वदेश महिला मंचच्या अध्यक्षा संगीताताई देशमाने, ग्रामपंचायत सदस्या भारतीताई भोपळे, वंदनाताई कवडे, दीपाली वाघचौरे, भारत कोल्हे, जयराम दिवटे, जयदेव डेरे, अतुल देशमुख यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.